नमस्कार मित्रांनो, माझे नाव अथर्व आहे. आज आपण शब्दार्थ शिकणार आहोत. शब्दार्थ म्हणजे शब्दांचे अर्थ. आपले शब्दार्थ म्हणून आपल्याला जीवनामधले शब्दांचं ज्ञान होतं. आपण हे शब्द कुठे पण वापरू शकतात. तर पहिला आपला शब्दार्थ आहे आस. आस म्हणजे ओढ, तीव्र इच्छा. आता मी तुम्हाला ह्याच्यापासून एक वाक्य सांगणार आहे. मला अभ्यासाची ओढ आहे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव विपुल अशोक सुतार आहे. माझा शब्द वाटपचा अर्थ वाटणी. आज शाळेत बिस्किटचा खाऊ वाटला. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव अजय राठोड आहे. माझे शब्द एकोपा. एकोपा म्हणजे एकजूट. आम्ही सर्वजण एकोपाने खेळ खेळतो. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे कौशल पाटील. माझा शब्द आहे काळजी. काळजी म्हणजे चिंता. मला माझ्या भावाची खूप काळजी आहे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव ओमकार जाधव आहे. माझे शब्द आहे चंदन म्हणजे सुवासिक कोर. चंदन थंड थंड असते. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव रुद्र धनावत आहे. माझा शब्द वचने. वचने म्हणजेच सुविचार. सुविचार म्हणजे चांगले विचार. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र आहे. माझे शब्द मैत्री. मैत्री म्हणजे दोस्ती. माझे आणि माझ्या आणि रुद्रामध्ये खूप छान दोस्ती आहे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव डिओना आहे. रोजनिशी. रोजनिशी म्हणजेच दैनंदिन. मी रोजनिशी व्यायाम करते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपिका जांगीड आहे. माझा शब्द बोलकी. बोलकी म्हणजे बोलणारी. माझी मैत्री खूप बोलकी आहे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव दृष्णा आहे. उदास. उदास म्हणजे नाराज. माझी मैत्री आज खूप नाराज आहे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदिती आहे. माझा शब्द मौन. मौन म्हणजे शांतता. आमच्या वर्गात आज खूप शांतता होती. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव दिव्या आहे. लेक. लेक म्हणजे लेक म्हणजे मुलगी. मी एक मुलगी आहे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव सृष्टी आहे. माझा शब्द धुसफूस. धुसफूस म्हणजेच चिडचिड. माझा भाऊ घरात सारखं धुसफूस करत असतो.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुहाना आहे. माझा शब्द लळा आहे. लळा म्हणजे माया. मला माझ्या बाबांचा खूप लळा आहे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनायक गंगावणे आहे. मस्तक म्हणजे डोके. माझ्या डोक्यावर काळे केस आहे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव रुद्र कोडलिंगे आहे. तांबडे, तांबडेच म्हणजे लाल, गुलाब लाल आहे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव समीप आहे. प्रेक्षक श्रु श्रोते श्रोते म्हणजे प्रेक्षक. आज सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम होता आणि खूप सारे प्रेक्षक आले होते. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव सिद्धेश गंगावणे आहे. छंद छंद म्हणजे आवड. मला अभ्यासाची आवड आहे. धन्यवाद.